केळीचं पान कसं आहे? चाफ्याचं फुल कसं आहे? लिंबू कसे आहे? इथे कमळ आहे. हे कसं आहे? हा कसं आहे? जर केळीचे खांब कसे आहेत? हे बघा, ही ऑर्चिडच्या फुलाची वेणी आहे. अच्छा, एक दोन तीन चार. हे कसं पाकिट आहे दादा? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता चाललो आहोत dadar marketला. आम्ही म्हणजे मी आणि प्रज्ञा आहे माझ्यासोबत. आता दादरला थोडी आम्ही खरेदी करायला चाललोय. आज तारीख आहे वीस आणि आज वार आहे शनिवार आणि आता नवरात्र उत्सव बरोबर सोमवारी चालू होते, म्हणजे सोमवारी आपले नवरात्र उत्सव सुरू होतोय. तर आता मार्केटला चाललो, तिथे फुल मार्केटला वगैरे बघू आपण फुलांचे काय काय भाव आहेत ते. आता नवरात्रीला आपल्याला वेणी वगैरे सगळं लागतंच, तर तिकडे गेल्यावर आपल्याला फुलांचे काय भाव आहेत ते समजतील. आम्ही आता आहोत आता रेल्वे स्टेशनला पोहोचलोय. इथून आम्ही आता चाललो आहोत ट्रेननी दादरला. तर ठीक आहे, बघूया आता दादरला काय काय आहेत वार बघूया. चला भेटू आता आपण दादर स्टेशनला. प्लॅटफॉर्म नंबर एक, आपण आता इथून प्लॅटफॉर्म नंबर एक वरून आता बाहेर पडतोय. आता वेण्या गोंडे वगैरे आता आपल्याला लागतातच नवरात्रीला, घरी घट बसतात प्रत्येकाच्या ना. आता इथे बघा वेणी आहे. आपण आता पुढे जाऊन व्यवस्थित सगळं भाव काढूया. आता दुपारचे वाजलेत साडेबारा. हे बघा कशी आहे फुलांची पिशवी आणि वेणी कशी आहे? वेणी वीस रुपयाला एक.
ते हे दोन पाने टाका ना.
एका आंब्याचा डाळा कसा आहे? दहा रुपये. वेणी कशी आहे? वीस रुपये पन्नासला तीन. वीस रुपये पन्नासला तीन. बाकी आता इथे सगळे भाजीवाले दिसतात. इथे विचारूया कशी आहे वेणी? कशी आहे वेणी? वीस रुपयाला एक, पन्नासला तीन. बघा इथे कडुलिंबाचा ढाळा आहे. बाबा कसा आहे हा? दहा रुपये. आणि या त्याच्याच काट्या आहेत का? दात घासायच्या ह्या कशा? दहा रुपये. ओके, दहा रुपये. ते दुर्वांची जोडी विचारूया.
कसे दुर्वांची जुडी? दहा रुपये.
तू जेवताना उठशील काय सांग मला पहिले.
ते बघा तिथे खाऊची पानं आहेत. प्रज्ञा विचारते किती रुपये. हा आपण पण जाऊ. चल
दहाची पंधरा,
चल. दहा रुपये, दहा रुपयाची पंधरा आणि वीस रुपयाची पण वीस रुपयाची तीस पानं. ओके. इथे काय आहे? मोगरे. किती रुपये?
वीसला एक.
वीस रुपयाला एक. चाफ्याच्या फुलांचा मस्त वास येतोय. पावसाचे चिन्ह दिसतात. चाफ्यांची फुलं विचारूया कशी आहेत. कसं आहे चाफ्याचं फुल? कसं आहे? वीस रुपयाला पाच. हो. आणि हे तीन तीन सहा. हे कसं आहे? दहा रुपयाला सहा. जाताना घेऊया ना. हे कोणतं फुल आहे? हे कोणतं आहे? हे कसं आहे? वीस रुपयाला वीस रुपये सोन टाक. हे बघा आता इथे पन्नासला चार. लिंबू कसे आहे? वीस रुपयाला सहा. घेतले रे. केळीचं पान कसं आहे? दहा रुपयाला एक. चाफ्याचं फुल कसं आहे एक?
चापा का फूल बीस का पाँच है.
वीस रुपयाला पाच. हे बघा इथे आपण ही शुद्ध खादी भांडार म्हणून आहे ना, यांची आपण व्हिडिओ बनवलेली गेल्या वर्षी. आपल्या अकाउंटला जाऊन तुम्ही बघू शकता. बाकी आता इथे काय, हे बघा इथे तुम्हाला पोटभरणी असेल ना तर इथून सगळं सामान वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता. एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं मिळतं आहे ना. ऑर्डर द्यावी लागते अगोदर. त्याची पण आपण व्हिडिओ बनवलेली, ती पण ती पण आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही अगोदर जाऊन पाहू शकता. आपण आता फुलांचे भाव काढायला आलोय. फुलं बघूया कशी आहेत.
सब आधा किलो पचास,
एक ऐंशी रुपये पाव,
वो भी
पन्नास रुपये पाव, शंभर रुपये पाव. आणि हे मिक्स अर्धा किलो पन्नास.
पन्नास.
आणि हे मिक्स मिक्स वाला अर्धा किलो पन्नास. हे बघा वीस ला सहा आणि हे वीस रुपये, वीस ला सहा. इथे आता वीस ला सहा देत आहेत म्हणून आता प्रज्ञा बोलली इथे घेऊया. आणि हे इथे कमळ आहे, हे कसं आहे? एकशे वीस रुपये. हे नंतर पाण्यात ठेवले की फुलतात ना. एकशे वीस रुपयाला तीन तीन सहा नऊ आहेत, नऊ. तोपर्यंत आपण आता हे चाफा घेऊया. हे बघा इथे हे आहे. ही वेणी कशी आहे? एकशे वीस रुपयाला एक. आणि ही वाली दोनशे रुपये, दोनशे रुपये. हे बघा. आणि ही एकशे वीस रुपये. ही बघा. आणि गजरा कसा आहे? पन्नासला चार घेते, पन्नासला पाच, पन्नासला पाच. ही बघा, ही ऑर्चिडच्या फुलाची वेणी आहे, एकशे वीस रुपये. आणि ही दोनशे रुपये. कसं आहे हे? हा कसा आहे?
हा बटर शेवंती पन्नासला पाव, पन्नासला पाव, सगळे तिन्ही पन्नासला.
पन्नासला पाव. अच्छा, हे तिन्ही पन्नासला पाव. कसा आहे रे? आणि हा पन्नासला अर्धा, पन्नासला अर्धा. हे बघा इथे केळीचे खांब दिसत आहेत, केळीचे खांब. तर केळीचे खांब कसे आहेत? कसं आहे? ऐंशी रुपये, ऐंशी रुपये. आजी कसं आहे हा? शंभरला पाच. केवढा येतो एक? अच्छा, एक दोन तीन चार पाच. हे पाच शंभरला, शंभरला तीन, चार देणार का? ओके. आता ह्याच्यातलं कोणतं पण घ्या, पन्नास रुपये अर्धा किलो. हे बघा पुढपर्यंत पन्नास रुपये अर्धा किलो. हे बघा ऐंशी रुपये पाव, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये पाव. कोणतेही घ्या, ऐंशी रुपये पाव, दीडशे रुपयाला अर्धा. आणि हे कसे आहे बोलले? ऐंशी रुपये पावच आहे. हे बघा हे चाफ्याचं पाकिट आहे ना, हे चाफ्याचं पाकिट शंभर रुपयाला शंभर फुल आहेत, पण ते अख्खं पाकिट घ्यावं लागतं.
गर्दी आहे आज. हे बघा शेवंती शंभर रुपये पाव.
दे अर्धा किलो.
इथे परत विचारूया. हे कसं पाकिट आहे दादा? किती असणार त्याच्यात? शंभर पीस. हे दोनशे रुपये पाव. आणि मोगरा चारशे रुपये. महाग झाली फुलं, चारशे रुपये किलो. पुढचं पण सेम आहे तो, तो आठशे रुपये किलो. गर्दी आहे, गर्दी आहे. उद्या याल ना, उद्या भरपूर गर्दी भेटेल.
चला पटापट.
तर मंडळी आपण आहोत आता दादर मार्केटमध्ये. तुम्ही पाहिलं फुल मार्केट आणि फुलांचे इकडचे काय काय भाव आहेत. मी ऑलमोस्ट सगळ्या फुलांचे भाव तुम्हाला सांगितले आहेत. आता आज वार शनिवार आहे, आपले नवरात्र उत्सव सोमवारपासून सुरुवात होते. आज पण खूप गर्दी आहे, तुम्ही पाहिलं. उद्या पण खूप गर्दी होईल. तर उद्या बहुतेक मला वाटतं संडेला फुलांचे भाव थोडे कमी होतील, कारण का सोमवारपासून सुरुवात होईल. काय सांगू शकत नाही. आजचे भाव तर काय आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजले असतील. तर मला अजून थोडीफार अजून खरेदी करायची आहे. तर हा फुलांच्या मार्केटचा व्हिडिओ दादरचा मी इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.